हॅलो फ्रेंड्स, बऱ्याच जणांचा प्रश्न होता की pharmacy admission two thousand twenty five कधी स्टार्ट होणार, रजिस्ट्रेशन कधी स्टार्ट होणार, कॅप राऊंड रजिस्ट्रेशन कधी स्टार्ट होणार. तर आज आपण पाहणार आहोत कधी स्टार्ट होणार आहे कॅप राऊंड रजिस्ट्रेशन फार्मसी. तर ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे सी ई टीकडून, तर चला तर ते ओपन करूया. तर आपण ऑफिशियल नोटिफिकेशन ओपन केलेलं आहे, सी ई टीकडून आलेलं आहे. Admission notice for B Pharmacy and B Pharm D for academic year two thousand twenty five twenty सिक्ससाठी notification आलेलं आहे. तर चला तर पाहूयात रजिस्ट्रेशन डेट काय आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता ॲक्टिव्हिटी शेड्यूल. तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे सात जुलैला स्टार्ट होणार आहे आणि चौदा जुलैपर्यंत राहणार आहे. तर डेट ही एक्सटेंड होऊ शकते नंतर. तर त्यानंतर आहे document verification and confirmation of application form. तर आठ जुलैपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी सुरुवात होणार आहे आणि पंधरा जुलैपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही अठरा जुलैला लागणार आहे. त्यानंतर काही चुका असतील मेरिट लिस्टमध्ये तर तुम्ही एकोणीस जुलै ते एकवीस जुलैपर्यंत एडिट करू शकता. त्यानंतर तुम्ही त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट ही तेवीस जुलैला येणार आहे. तेवीस सात दोन हजार पंचवीसला फायनल मेरिट लिस्ट येणार आहे. तर असं आहे शेड्यूल. आणि कॅप रजिस्ट्रेशन कधी चालू होणार आहे फार्मसीचं, तर सात जुलै दोन हजार पंचवीस ते चौदा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कॅप रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. तर डेट्स तुम्हाला कळली असतील तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.